नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर लसावी मसावीचा एक नवीन प्रश्न आज मी तुमच्या समोर घेऊन आलेला आहे. प्रश्न असा आहे मुलांनो, दोन संख्यांचा लसावी तुम्हाला पाचशे दहा दिलेला आहे आणि त्यांचा मसावी चौतीस आहे, तर त्या संख्या शोधा असा प्रश्न आहे. तर मुलांनो काय करायचं, जो आपल्याला लसावी दिलेला आहे त्या लसावीला मसावीने काय करायचं, आपल्याला भागायचंय. तर पहा मुलांनो, पाचशे दहा लसावी आहे आणि चौतीस आपला मसावी आहे. तर मुलांनो पाचशे दहा आणि चौतीस ह्या दोन्ही संख्या जर पाहिलं तर सतराच्या पाड्यामध्ये आहेत, त्याला आपण भाग देऊन घेऊया. सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न आणि वरचा राहिलेला एक शून्य. त्यानंतर मुलांनो तीस आणि दोन ह्या संख्या दोन शिल्लक राहिल्यात. तीसला जर दोन ने भागलं तर त्याचं उत्तर मुलांनो किती येतंय, पंधरा येतंय. ठीक आहे, तर लसावीला मसावीने भागल्यानंतर मुलांनो जे उत्तर येईल तो गुणाकार जो आहे तो असामायिक अवयवांचा गुणाकार असतो. म्हणजे काय करायचं, आता ह्या पंधराची आपल्याला फोड पाडायची गुणाकारामध्ये. आता पंधराची फोड मुलांना काय पडते, पाच त्रिक पंधरा एक आहे, पंधरा एक पंधरा एक आहे, पण फोड घेताना ही अनुक्रमिक फोड घेतली जाते, म्हणजे पंधराची फोड पडेल तीन गुणिले पाच म्हणजे तीन पाचे पंधरा. तर मुलांनो आपल्याला त्या ठिकाणी ज्या दोन संख्या विचारलेल्या असतात त्याच्यापैकी एक लहान संख्या असते आणि दुसरी मोठी संख्या असते. तर मुलांनो ह्या दोन्ही संख्या कशा शोधायच्या, त्यासाठी काय करायचं मुलांनो, या दोन्ही संख्या काढण्यासाठी जो मसावी दिलेला आहे तो मसावी आपल्याला दोन्ही संख्यामध्ये घ्यायचा आहे आणि त्याला काय करायचंय, लहान संख्या काढताना हे जे दोन अवयव आपण पाडलेले आहेत त्यातला लहान अवयव मसावीला गुणायचंय तेव्हा आपल्याला लहान संख्या मिळेल आणि जो मोठा अवयव आहे त्याने त्या मसावीला गुणायचे तेव्हा आपल्याला काय मिळेल, मोठी संख्या मिळेल. तर पहा मुलांनो, मग चौतीस गुणले तीन करूया आपण. तीन चौक बारा, हातचाला एक, तीन त्रिक नऊ आणि एक झाला दहा, म्हणजे याचा अर्थ लहान संख्या एकशे दोन मिळाली आपल्याला आणि मोठी संख्या पाच चौक वीस, हातचाले दोन, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि दोन किती झाले मुलांनो सतरा, म्हणजे याचा अर्थ मोठी संख्या किती मिळाली एकशे सत्तर. अशा प्रकारे लहान आणि मोठी संख्या आपण शोधू शकतो. धन्यवाद.